हाय, हॅलो, नमस्ते. आज बनवणार आहोत मसालेदार वरणा दाणे. प्रथम वरणे दाणे उकडून घ्यायचे आहे. उकळत्या पाण्यात थोडंसं मीठ, साखर टाकून उकळून पाच ते दहा मिनिट उकडून घेतल्यानंतर त्यातील पाणी गाळून काढायचं आहे. उकळल्यानंतर दाणे शिजले जातात. डायरेक्ट फोडणी टाकली तर शिजले जात नाही. एका कढईत तेल गरम करून त्यात लसणाचे चार पाकळ्या ठेचून घालायचे. त्यानंतर कांदा, टोमॅटो टाकायचे. कोथिंबीर थोडी टाकली तर चव चांगली येते. कांदा, टोमॅटो चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. परतवून झाल्यानंतर त्यात हळद, मीठ, साखर टाकायचं आहे. परत एकदा परतून घेतल्यानंतर कोथिंबीर, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, गरम मसाला, तिखट आणि खोबऱ्याचा मसाला हे वाटण सगळे घालून एकत्र भाजून घेतलेलं आहे. मसाला हा मसाला भाजून घ्यायचा. तेल सुटायला लागल्यानंतर मग त्यात दाणे घालायचे. दाणे घालून थोडंसं पाणी घालून हलवून घ्यायचं आहे. त्यावर त्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटासाठी उकळी द्याय येऊ द्यायचे. झाकण झाकल्यामुळे दाणे आणखीन जरा वाफले जातात. अशा प्रकारे तयार झाले वरणा दाणे. धन्यवाद.